प्रत्येकाला आनंद देण्याची क्षमता आपल्यात असू शकत नाही, पण कोणाला दुःख होणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातात नक्की आहे. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचा हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधीही भरत नाही आणि वाटून खाणाऱ्याला कधी उपाशी मरावं लागत नाही. नकळत दुसऱ्याच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे आलेलं हसू हेच तर खरं पुण्य असतं. कारण पुण्य हे ठरवून करता येत नाही. निस्वार्थपणे केलेल्या कृतीतून आपोआप आपल्या पदरात पडतं. आणि पुण्य कुठेही विकतही मिळत नाही, ते कमवावं लागतं. पुण्य म्हणजे सत्कर्माच्या ठेवीवर मिळणारे व्याज आहे. परंतु संबंध टिकवणे ही एक साधना आहे. आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे हे फक्त दोघांनाच माहीत असतं. ते म्हणजे एक आहे तो परमेश्वर आणि दुसरे आपले अंतःकरण. कोणत्याही गोष्टीची उणीव भासल्याशिवाय तिची खरी किंमत कळत नाही. मनात असलेली गोष्ट दाबून ठेवू नये. ती बोलून स्पष्ट केल्याने मन मोकळे होते. आपले जीवन आनंदात जगायचे. वेळ मिळत नाही म्हणून आपले शौक का सोडायचे? वेळ मिळेल तेव्हा ते जपायचे. संकटातून मिळणारा धडा हा आपल्या भविष्याचा मोठा शिल्पकार असतो. तो आपल्याला सहनशक्ती, संयम आणि परिस्थिती समजून घेण्याची ताकद देतो. देव बनता आले नाही तर किमान माणूस बना. ज्याच्याजवळ माणुसकी आहे त्याला माणूस म्हणतात. माणुसकी जपताना फार करण्याची आवश्यकता नाही. समोरचा माणूस हा आपल्यासारखा आहे ही भावना ठेवली की माणुसकी जपायला वेळ लागत नाही. देव मानणे न मानणे हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय आहे. परंतु कुणासाठी देव माणूस बनणे ही खरी श्रद्धा आहे. गरजवंताला मदतीचा हात देत त्याच्या जीवनाला उभारी देणे हीच माणुसकी तुम्हाला खरा श्रीमंत बनवते. केलेल्या उपकाराची जाणीव ठेवत उपकार करणाऱ्याचा संसर्ग तुम्हाला होणे खूप चांगले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा संपूर्ण व्हिडिओ मनापासून पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अभिनंदन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.